आशेळे गावात सुमित कदम उर्फ लाला आणि त्याच्या इतर 3 साथीदारांनी अनेक वाहन आणि दुकानांची तोडफोड करत एका महिलेसह अनेकांवर तलवारीने हल्ला करत जखमी केल्याची घटना 3 महिन्यांपूर्वी घडली होती. या घटनेने परिसरात प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर पोलिसांनी आज ह्यातील 3 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन कारवाई केली. तर मागील आठवड्यात ह्यातील टोळी प्रमुख सुमित उर्फ लाला कदम याला अटक करण्यात आली. त्यानंतर त्याची ज्या परिसरात त्याने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता त्याच परिसरात त्याची धिंड काढली. सर्व आरोपींची पार्श्वभूमी पाहता अखेर पोलीस आयुक्त यांनी मोक्का अंतर्गत चौघांवर कारवाई केली आहे. यापुढील काळात कोणी तोडफोड अथवा नागरिकांना धमकावण्याचा प्रयत्न करत असेल, दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास त्याच्यावरही अशीच कडक कारवाई करण्यात येईल, असा इशाराही पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिला आहे.
नमस्कार. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो जून महिन्यामध्ये घडला होता. यामधील टोळी प्रमुख जो आहे कदम याच्याविरुद्ध अगोदरचा पूर्व इतिहास पाहता मोका सेक्शन लागणारे गुन्हे होते. त्या अनुषंगाने आपण संबंधित जी टोळी आहे त्यांच्यावरती संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. मान्य वरिष्ठांनी या गुन्ह्यामध्ये मोका सेक्शन वाढवण्याची परवानगी आज दिलेली आहे आणि त्या परवानगीनुसार आज या गुन्ह्यामध्ये सेक्शन वाढवण्यात आलेले आहे आणि यात एकूण 4 प्रमुख आरोपी असून त्यांनी आशेळेपाडा येथे एक 3 महिन्यापूर्वी यामध्ये गाड्यांची तोडफोड आणि इतर लोकांना जखमी केल्याची घटना समोर आली होती. तर त्यात त्यांचं पूर्ण पूर्व इतिहास आणि रेकॉर्ड तपासून आज रोजी मोक्का अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. यातला जो मुख्य आरोपी आहे त्याला पकडण्यात आपल्याला एका आठवड्यापूर्वी यश आलं होतं. सध्या तो MCRमध्ये असून आपण या नवीन मोका अंतर्गत च्या गुन्ह्यात जे आहे त्याला पोलीस कस्टडीमध्ये घेणार आहोत.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.